तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण करणार आहे नवरात्री उत्सव या निमित्त बॅनर डिझायनिंग. तर मित्रांनो, प्रिव्ह्यू तुम्ही बघू शकता की अशा प्रकारची आपण डिझाईन जी आहे ती तयार केलेली आहे, ज्याची PSD file आणि PLP file ह्या दोन्ही फाईल ज्या आहेत त्या आपण देणार आहोत. तर या आजच्या व्हिडिओसाठी एक लाईक बनतोच. तर मित्रांनो, डिझाईन तुम्ही बघू शकता, एकदम HD क्वालिटीचे फोटोज आणि PNG ज्याच्यामध्ये यूज केलेले आहेत. तर तुम्ही टेक्स्टिंग पण बघू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारचं टेक्स्टिंग केलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे आहे तो मॉडेल तुम्ही काढून टाकू शकता, इथे तुमचा फोटो तुम्ही ॲड करू शकता. बाकी इथून तुम्ही जे काही नाव असेल ते चेंज करू शकता, इथं तुमचं नाव टाकू शकता मित्रांनो. आणि जर तुमच्याकडे ग्राफिकचं तुमचं एखादं नाव असेल, जे काय तुमच्या शॉपचं वगैरे, किंवा तुम्ही जे इन्स्टावरती जे टाकलेलं असेल ते इथं टाकू शकता. किंवा इतरत्र माणसांसाठी जर तुम्ही व्हिडिओ बनवू म्हणजे इच्छुक असाल किंवा बनवून देत असाल तर तिथं त्यांचं पद टाकू शकता, सरपंच उपसरपंच कोण असेल ते. तर असं टाकून दिल्यानंतर तुम्ही इथं डन करू शकता मित्रांनो. त्याचं स्पेसिंग वगैरे सगळं एकदम क्वालिटी केलेलं आहे मित्रांनो. आपण इथं वरच्या साईडला जो आहे तो माझा लोगो आहे, तो तुम्ही काढून तुमचा लोगो इथे टाकू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकताय एकदम एकदम प्रॉपर आपण इथं सगळ्या गोष्टी आपण मॅनेज केलेल्या आहेत लेअर बाय लेअर. तर मित्रांनो, जर एखादी याच्यातून तुम्हाला जर PNG पाहिजे असेल तर तुम्ही इथून या सगळ्या गोष्टी डिसेबल करू शकता. समजा आता मला देवीची PNG पाहिजे आहे, तर इथून सगळ्या लेअर ज्या आहेत त्या डिसेबल करू शकता. इथं खाली जाऊन तुम्ही ट्रान्सप्लांटवरती गेलात आणि नंतर ही इमेज जर सेव्ह केली तर मित्रांनो HD क्वालिटीमध्ये हे इमेज जे आहे ते सेव्ह होऊ शकते आणि तुम्ही इतरत्र प्रोजेक्ट्समध्ये सुद्धा तुमच्या या इमेजला वापरू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. जे काय आहेत ते नेक्स्ट डिझाईन अशा प्रकारच्या आहेत जे आपण यूट्यूबवरती अपलोड करणार आहोत. तर जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असतील ते अपडेटेड राहा, स्टे ट्यून मित्रांनो. हे बघा, तुम्ही बघू शकताय आपल्या यूट्यूबच्या आपण कम्युनिटी सेक्शनमध्ये इथे टाकलेलं होतं की ही डिझाईन पण आपण तयार करणार आहोत मित्रांनो. याच्यावरती प्रोसेस चालू आहे आणि लवकरात लवकर ह्या सगळ्या नवीन डिझाईन ज्या आहेत ते यूट्यूबवरती आणण्याचा प्रयत्न आहे जो मी करीत आहे. तर मित्रांनो, फक्त तुमचं सहकार्य करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, आपल्या इन्स्टावरती, आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन व्हा. जे काही असतील ते आपले रेग्युलर अपडेट्स तिथं भेटून जातील तुम्हाला. तर मित्रांनो, बस आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. जे काही मटेरियलच्या लिंक आहेत PSD आणि PLP त्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. डाउनलोड करा, तुमच्या इन्स्टावरती पोस्ट करा, मला टॅग करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.